देशातली पहिली अकॅडमी ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी होते आणि म्हणून मी आमचं जे बार काउन्सिल आहे, Bar Council of Maharashtra and Goa, त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. आमचे सगळ्या बार काउन्सिलचे जे सदस्य आहेत ते सातत्याने प्रयत्न करत असतात की आमचे जे वकील आहेत त्यांना योग्य प्रकारचा न्याय मिळावा, सोयीसुविधा मिळाव्या, त्यांना योग्य ज्ञान मिळावं. मात्र त्याकरता एक व्यवस्था की जी नवीन वकिलांना काही चांगलं ज्ञान देऊ शकेल. तर मला असं वाटतं की वर्षानुवर्ष जे लॉयर्स काम करतायत त्यांच्याही करता एक अपग्रेडेशनची आवश्यकता अलीकडच्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंट्समुळे त्या ठिकाणी करावी लागणार आहे. आणि म्हणून एक महत्वाचं काम हे या अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे.
आज तळोजा येथे बार काउन्सिल ऑफ maharashtra आणि गोवा यांच्यातर्फे advocates academy and research centre याचं भूमिपूजन झालं. त्याला आमचे लाडके सुप्रीम कोर्ट जज भूषणभाऊ गवई तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि इतर मान्यवर सगळे उपस्थित होते. वकिलांबद्दल विचार केला तर दोन इश्यूज खूप जुने आहेत जे चालत आले आहेत. तो आहे की ॲडव्होकेट्स ॲक्टचं इम्प्लिमेंटेशन आणि दुसरं ज्युनियर वकील जे असतात त्यांच्याकरता काहीतरी स्टायपंडची सोय व्हावी. हे दोन विषय वर्षानुवर्ष पेंडिंग आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट्स ॲक्ट लवकरच अंमलात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ही जी अकॅडमी आहे या अकॅडमीमध्ये महाराष्ट्रातले जेवढे काही वकील आहेत या लोकांचं ट्रेनिंग म्हणजे लॉ झाल्यानंतर कायद्याबद्दलचं ज्ञान, त्यातल्या ज्या बारीक बारीक गोष्टी असतात त्याच्याकरता वेगवेगळे ट्रेनिंग प्रोग्राम्स लावणं, तसंच जे कायदे अस्तित्वात आहे त्या कायद्यांचा रिसर्च करणं आणि कालानुरूप त्याच्यामध्ये काही बदल असतील तर ते सुचवणं, हे दोन अतिशय महत्त्वाचे कामं या अकॅडमीतनं आणि रिसर्च सेंटरमधून होणार आहेत. आणि त्या अनुषंगाने मला असं वाटतं की ह्या देशातली पहिली academy bar council of Maharashtra आणि गोवा यांनी सुरू करण्याचा हा प्रस्ताव ठेवला आणि त्याचाच भूमिपूजन झालं. एक दूरगामी विचार करून चालू झालेली ही स्कीम किंवा ही जी एक अकॅडमी आहे त्याचा देशाला आणि कालांतराने सगळ्या वकिलांना खूप फायदा होईल. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आज रोजी maharashtra बार काउन्सिल अँड गोवातर्फे ॲडव्होकेट अकॅडमी अँड रिसर्च सेंटरचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि त्या प्र बार काउन्सिलच्या स्टेपला maharashtra शासनाकडून खूप मोठी मदत करण्यात आली आहे. दहा कोटीची मदत करण्यात आलेली आहे. ज्युनियर ॲडव्होकेटसाठी जे नवीन येणारे इंटर्न आहे त्यांच्यासाठी ही बाब खूप मोठी माइलस्टोन राहील आणि महत्त्वाची स्टेप आहे. शासनाकडून करण्यात आलेली मदत आणि बार काउन्सिल करून घेण्यात आलेली स्टेप मी दोन्ही बाबींचे स्वागत करतो.
तळोजा या ठिकाणी महा Bar Council of Goa and Maharashtra यांच्या वतीने जी अकॅडमीचं भूमिपूजन करण्यात आलं आहे, ती संपूर्ण भारतात एकमेव अशी पहिलं प्रथम पाऊल हे maharashtra बार कौन्सिलने टाकलेलं आहे आणि अशा अकॅडमीची नितांत आवश्यकता आहे, जेणेकरून या अकॅडमीचा नवीन बडिंग जे ॲडव्होकेट्स आहे त्यांना याचा भरपूर फायदा होईल की अकॅडमिक जर तिथे लेक्चर फॅकल्टी जर झाले तर त्याच्या अनुषंगाने जे एम एफ सीची exam, district district and session जजच्या एक्झाम्समध्ये त्यांना त्याची मदत होईल आणि नवीन ॲडव्होकेट्स लोकांना ट्रायल कंडक्ट करायसाठी किंवा सिव्हिल सूट्स चालवण्यासाठी प्रॅक्टिसमध्ये त्याचा अतिशय उपयोग होईल. त्यामुळे मा Bar Council of Goa and महाराष्ट्रांनी हे जे नवीन अकॅडमी सुरू करत आहे तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि त्याची सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांसाठीच त्याचा फायदा होणार आहे आणि वकील फ्रॅटर्निटीसाठी हे एक अतिशय चांगलं पाऊल maharashtra बार कौन्सिलने घेतलेलं आहे.
आज Maharashtra Bar Council, Maharashtra and Goa Bar काउन्सिलचं अभिनंदन करतो अकॅडमी सुरू केल्याबद्दल. याच्याकरता नवीन तरुण पोरांना, नवीन तरुण वकिलांना भरपूर फायदा होईल आणि त्यांच्या भविष्याकरता मी शुभचिंतन करतो आणि पुन्हा एकदा maharashtra आणि गोवा बार काउन्सिलचं अभिनंदन करतो.
Maharashtra bar council मा Maharashtra bar bar council Maharashtra and Goa यांनी यांनी अध्यक्ष आणि तिचे सद ह्या वेळेसच्या बॉडीनी एवढा चांगला उपक्रम नवीन मुलांसाठी राबवलेला आहे की त्यामध्ये प्रत्येक मुलाला त्याचा प्रत्येक नवीन वकील व्यवसायासाठी येणाऱ्या प्रत्येक वकिलांना हा फायदा होईल भविष्यात. आणि हा पहिल्यांदा असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे, तो आजपर्यंत कोणीच राबवलेला नाही आहे. म्हणून त्यांचे सर्व सर्व सदस्यगण, अध्यक्षगण आणि सर्वांचे आमच्या amravati बार असोसिएशनचे एकूण अभिनंदन केले जाते आणि प्रत्येक वकील बंधू हा त्यांचं कौतुक करत आहे. हा हा असाच उपक्रम भविष्यात पुढं आणखी नवीन नवीन स्वरूपात राबवण्यात यावा, जेणेकरून आमच्या वकील बंधूंना फायदा होईल, म्हणून त्यांचा आम्ही सर्व धन्यवाद करत आहे.
सर्वात प्रथम मी maharashtra and Goa bar council यांचे अ, अभिनंदन करू इच्छिते, कारण maharashtra and Goa bar council यांनी नवीन अ, येणाऱ्या वकिलांना व जे अ, आताही नवीन जॉईन झालेले वकील आहेत त्या सर्वांसाठी जी एक अकॅडमी ओपन केलेली आहे, ज्याचं नवीन भूमिपूजन आत्ता झालेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप अभिनंदन करते. याचा फायदा नक्कीच नवीन वकिलांना व नवीन न्यायव्यवस्थेला चांगले वकील मिळण्यासाठी व वकिलांना चांगल्या पद्धतीचे ज्ञान मिळण्यासाठी व धडे मिळण्यासाठी होईल अशी मी आशा करते आणि मी पुनश्च एकदा maharashtra and Goa bar council यांचे अभिनंदन करते.